बघा मित्रांनो, मी सगळी माझी झाडं अर्धी तिकडे म्हटलं ऊन लागेल, हा ऊन लागायला ठेवली आणि बघा पंधरा वीस मिनिटं झाले नाही तेव्हा बघा किती पाऊस आला. म्हणजे आहे ना पावसाची कमाल, जबरदस्त आहे ना पाऊस. बघा किती पाऊस आहे. बघा ते माझे झाड वाहून जाणार नाहीत, पाणी तेवढाच येतो पण आहे. बघा मित्रांनो, ही झाडं मी ऊन लागायला ठेवली पण लगेच ऊन तर पडलं होतं, पण लगेच दहा पंधरा वीस मिनिटं झाली नाही, बघा आभाळ आलं. हे बघा आभाळ, आभाळ आलं आणि असं बघा आता झाडं वाहणार नाहीत, तेवढा पाऊस नाहीये, तेवढा हे जोर नाहीये पाण्याचा, पण बघा ना पाण्याची कमाल. हा <laughs> मला माझा खूप जीव आहे या झाडांमध्ये, एक एक झाड असं वाढवतो मी आणि त्याला ऊन लागायला पाहिजे म्हणून इकडे ठेवतो, आणि उन्हाशिवाय झाडाची वाढ होत नाही ना रोपाची, रोप वाढतं उन्हाने सुद्धा. ठीक आहे, चला तर हे बघा.